ओम शांती. आज आहे 03-04-2025 ची मुरली. गोड मुलांनो, तुमचे हे नवीन झाड खूप गोड आहे. या गोड झाडालाच किडे लागतात. किड्यांना नष्ट करण्याचे औषध आहे मनमना भव. प्रश्न आहे, पास विथ ऑनर होणाऱ्या विद्यार्थ्यांची लक्षणे काय असतील? उत्तर आहे, ते फक्त एका विषयातच नाही परंतु सर्व विषयांवर संपूर्ण लक्ष देतील. स्थूल सेवेचा विषय देखील चांगला आहे. अनेकांना सुख मिळते, याने देखील मार्क्स जमा होतात, परंतु त्याचसोबत ज्ञान देखील पाहिजे, तर वर्तणूक देखील हवी. दैवी गुणांवर पूर्णपणे अटेन्शन असावे. ज्ञान योग पूर्ण असावा तेव्हा पास विथ ऑनर होऊ शकाल. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, आपले श्रेष्ठ भाग्य बनविण्यासाठी आपसामध्ये खूप खूप क्षीरखंड गोड होऊन राहायचे आहे. कधीही खारट पाणी व्हायचे नाही. सर्व विषयांवर पूर्ण अटेन्शन द्यायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, सद्गतीसाठी बाबांचे जे श्रेष्ठ मत मिळाले आहे त्यावर चालायचे आहे आणि सर्वांना श्रेष्ठ मतच ऐकवायचे आहे. स्वर्गामध्ये जाण्याचा रस्ता दाखवायचा आहे. आजचे वरदान आहे, प्रत्येक आत्म्याला हिंमत उल्हास देणारे दयाळू विश्व कल्याणकारी भव. स्पष्टीकरण आहे, कधीही ब्राह्मण परिवारामध्ये कोणत्याही कमजोर आत्म्याला तुम्ही कमजोर आहात असे म्हणायचे नाही. तुम्हा दयाळू विश्व कल्याणकारी मुलांच्या मुखातून सदैव प्रत्येक आत्म्याप्रती शुभ बोलच निघाले पाहिजेत, निराश करणारे नाही. भले मग कोणी कितीही कमजोर असेल, त्याला इशारा किंवा शिकवण देखील द्यायची असेल तर आधी समर्थ बनवून मग शिकवण द्या. आधी धरणीवर हिंमत आणि उत्साहाने नांगर फिरवा, नंतर बीज टाका, म्हणजे प्रत्येक बीजाचे सहजच फळ निघेल. याने विश्व कल्याणाची सेवा जलद होईल. स्लोगन आहे,
बाबांचे आशीर्वाद घेऊन नेहमी भरपूरतेचा अनुभव करा.
ओम शांती.